काही दिवसापूर्वी कीर्तनकार संग्राम भंडारे यांनी Balasaheb Thorat यांच्यावर आरोप केले होते की Balasaheb Thorat यांच्या कार्यकर्त्यांनी माझी गाडी फोडली. त्याचबरोबर कीर्तनामध्ये Balasaheb Thorat यांचा कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला आणि माझ्यावर धावून आला, असा आरोप कीर्तनकार संग्राम भंडारे यांनी केले होते. त्यानंतर कीर्तनकार संग्राम भंडारे यांनी आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल Balasaheb Thorat असं आव्हान दिलं आणि त्यानंतर संगमनेरमध्ये आज Balasaheb Thorat यांनी मोर्चा काढण्यात आला. Balasaheb Thorat यांच्यासह सत्यजित तांबे आणि अनेक मान्यवर या मोर्चामध्ये उपस्थित होते. यामध्ये Balasaheb Thorat यांचं भाषण पार पडलं. या भाषणामध्ये Balasaheb Thorat यांनी अनेक उदाहरणे दिली आहेत. ती म्हणाले की हरिनाम सप्ताहामध्ये राजकारण करू नका, असा स्पष्ट इशारा Balasaheb Thorat यांनी दिला. त्यांनी असं देखील म्हटलं आहे की जी घोले घुलेवाडीमध्ये जे घडलं आहे त्यामध्ये अगोदरच प्लॅनिंग चालू होतं. थोरात असंही म्हणाले की आमच्यावर आरोप करण्यात आले आहे की महाराजांना धक्काबुक्की झाली, मारामारी करण्यात आली, जीवे मारण्याचा प्रयत्न केला, त्यांची गाडी फोडण्यात फोडून काढली, असा आरोप आपल्यावर झाले, असं साहेब थोरात यांनी लोकांशी बोलत असताना बोलून दाखवलं. त्यानंतर त्यांनी लाव रे तो व्हिडिओ म्हणत पुरावे सादर केले. त्या पुराव्यामध्ये कीर्तनकार संग्राम भंडारे हे किती वाजता आले, त्यांनी कीर्तन किती वाजता सुरू केलं, ते कीर्तनाचं C C T V footage, जो व्यक्ती होता त्याने उठून काय म्हटला, हे सगळे काही पुरावे Balasaheb Thorat यांनी व्हिडिओसह लोकांसमोर दाखवले. Balasaheb Thorat यांच्यावर अनेक आरोप करण्यात आले होते, पण थोरात यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले, पुराव्यासह लोकांसमोर मांडले. Balasaheb Thorat यांनी आजकाल महाराज लोकांच्या मनामध्ये विष कालवण्याचं काम करत आहे, कीर्तनाचं जे व्यासपीठ असतं तिथे राजकारण कशाला आणता, हे सर्व भाषण सुरू असताना एक महिला उठून उभा राहिली आणि आक्रमक होऊन म्हणाली की आपल्याला शिवीगाळ केली जाते, आपण शांत का बसू बसून चालेल का? तर Balasaheb Thorat यांनी सर्व कार्यकर्त्यांना आणि लोकांना शांत केलं आणि म्हटले की आपल्याला सत्य हे जनतेसमोर आणायचं होतं आणि तेच आपण करतोय. त्या व्यासपीठावर संगीता वानखेडे यांचा देखील उल्लेख करण्यात आला, कारण त्यांनी काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये Balasaheb Thorat यांना शिवीगाळ करण्यात आली आणि त्यामुळे स्थानिक महिला आक्रमक होऊन साहेबांबद्दल आम्ही वाईट साईट ऐकून घेणार नाही असं सांगितलं. तर Balasaheb Thorat यांनी सांगितलं, देऊन बोलणारी बाई आहे, त्यामुळे त्यांच्याकडे जास्त लक्ष देऊ नका. Balasaheb Thorat यांनी भाषणामध्ये बीड प्रकरणाबद्दल देखील संभाषण केलं. त्यांनी म्हटलं, या राज्यामध्ये अनेक प्रश्न आहे. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली, या प्रकरणात काय झालं, प्रवीणदादा गायकवाड संभाजी ब्रिगेडचे प्रमुख व्यक्ती ज्यांना त्यांना बेइज्जत केलं, गाडीतून खाली ओढलं, काळं फासण्यात आलं, हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, असं अनेक मुद्दे Balasaheb Thorat यांनी त्या व्यासपीठावर मांडले. आणि कीर्तनकार संग्राम भंडारे हा महाराजच नाहीये असा देखील त्यांनी स्पष्ट उल्लेख केला. सत्यजित तांबे यांनी देखील विषयावर हात घालत Balasaheb Thorat साहेबांवर टीका करताना विरोधक सध्या सुद्धा जपून शब्द वापरतात, त्यामुळे संत महात्म्यांची परंपरा आपल्याला महाराष्ट्रात स्वतःला कीर्तनकार म्हणून घेणाऱ्या एका उद्धट व्यक्तींना त्यांच्याविषयी जे काही बोलले ते महाराष्ट्रातील कोणताही वारकरी संप्रदायाला कीर्तनकारांना आवडलेलं नाही असं सत्यजित तांबे यांनी मत व्यक्त केलं आहे. पण हे सगळं झाल्यानंतर देखील संग्राम भंडारे यांनी पत्रकार परिषद घेत बाळासाहेब थोरातच चुकीचे आहेत असं विधान केलं. तुमच्या मते Balasaheb Thorat यांची बाजू बरोबर आहे का की संग्राम भंडारे यांची बाजू बरोबर आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.